सो नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? सो मी AnsarFakki तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो या आजचा पण ब्लॉग डायरेक्ट फ्रेश वगैरे होऊन, आंघोळ वगैरे करून म्हणजे रेडी नाही, टी शर्ट वगैरेच घातले, पॅन्ट वगैरे घालायची, रेडी वगैरे होऊनच ब्लॉग स्टार्ट करतो आहे. आणि ब्लॉग आपला नेहमीप्रमाणे त्याच संदर्भात आहे की आपल्याला आज केक शॉपची ओपनिंगची ऑर्डर आहे मुलुंडला, म्हणजे आपल्याला मुलुंडला जायचं आहे. म्हणजे कंटिन्यू आपण 4 दिवस तीच कामं वाजवतो आहे. म्हणजे आजची 1 तारीख आहे, 1 ऑगस्ट. सो आज पण आपल्याला मुलुंडला जायचं आहे. काल आपण ठाण्याला गेलतो, त्याच्या आदल्या दिवशी तर तुम्ही ब्लॉग बघितला, आपण मालाडला गेलेलो. सो आज पण आपल्याला केक शॉपचीच ऑर्डर आहे. सो मी आता रेडी वगैरे झालो आहे, म्हणजे आंघोळ वगैरे करून रेडी वगैरे होऊनच ब्लॉग वगैरे स्टार्ट केला आहे. आपल्याला आज मुलुंडला जायचं आहे, म्हणजे आज आपली ओपनिंग मुलुंडला आहे, ग्रँड ओपनिंग जे असते आपल्या kek 2 mania ची, ते आज मुलुंडला आहे आणि krantikari beats सोबतच आपल्याला जायचं आहे. सो आता फ्रेश वगैरे झालो आहे, म्हणजे तयारी वगैरे करूनच डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट केला आहे. आणि आता थोडं नाश्ता वगैरे करतो, चहा वगैरे घेतो आणि थोडं आपल्याला म्हणजे लवकर निघतो आपण, म्हणजे आत्ता जवळजवळ 11 वाजत आलेत आणि आपल्याला उशिरा निघायचं, म्हणजे आपण दुपारी वगैरे निघतो, पण आपल्याला जरा एक काम आहे, त्यासाठी आपल्याला लवकर जायचं आहे. सो ते काय काम आहे ते तुम्हाला नंतर आपल्याला सचिनदा वगैरे घ्यायला येतो, सचिन भाऊ आपला, सचिन आठवले. सो तो आपल्याला घ्यायला येतो सचिन दादा. सो त्यासोबतच निघणार आहे मी पण. सो आता तो आला का दादा तुम्हाला सांगेल की म्हणजे काय काम आहे ते. सो आता चहा वगैरे घेऊ आणि डायरेक्ट निघू, मग नंतर सचिन दादासोबत भेटतो तुम्हाला. चला भाई, फायनली निखलेश सचिन दा येतो आपल्या इथं घ्यायला. सचिन दाला भेटवतो आणि म्हणजे दादासोबतच जायचं आहे. सचिन दाला भेटवतो तुम्हाला आणि नंतर निघू डायरेक्ट विचुंब्यात. चला भाई, सचिन भाऊचं आगमन.
असाच येणार आहे वाजवायला भाई, निघायला होत आहे आणि असाच वाजवायला येणार आहे.
हा
बसा.
आपलं आता कुठं जायचं ते सांग, मी बोललो सचिनला सांगाल म्हणून.
आता आपल्याला एक स्मृतिदिनाचा कार्यक्रम आहे, म्हणजे ते तेरावा बोलतात, म्हणजे आपले बाळाभाऊ आहे त्यांच्या भावगीचा तेरावा आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. सर्व आपले कलाकार मित्र परिवार तिथं चालले जातात, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी. चला.
चला, मी बोललो सचिनला सांगाल, सचिनने सांगितलंय. आता डायरेक्ट निघू, विचुंब्यात भेटू. चला.
2 hours later.
सगळ्यात आपलं जेवण वगैरे झालं आहे आणि भरपूर वेळ झाला. आणि जसं तुम्हाला मगाशी आपल्या सचिन दादांनी सांगितलं की आपण म्हणजे आपल्याला एका कार्यासाठी यायचं होतं, म्हणजे आपल्या ग्रुपचे आपले गुरुच समजा, बाळादादांच्या घरी त्यांच्या बहिणी आहेत, म्हणजे बहीण आहे, त्यांच्या मिस्टरांचं अल्पशा आजाराने निधन झालेलं. तर त्यांचं आज कार्य होतं तेराव्याचं. बघा समोर कार्य वगैरे म्हणजे आताच संपन्न झालं आहे. आणि आता आम्ही जेवलो वगैरे आणि सचिन दादाला मी डायरेक्ट इकडंच आलो. आणि नंतर इथून मग सगळं ते जेवण वगैरे वाढायसाठी आणि बाकीची कामं होती. सुनील भाऊ पण बसला आहे आपला जेवण वगैरे आताच. सो आता निघू म्हणजे थोड्या वेळाने गाडी वगैरे बोलवायची, पोरं वगैरे इकडंच जेवायला येतात. सो आता सगळे पोरं वगैरे आली का मग इथूनच गाडी वगैरे करू आणि डायरेक्ट निघताना भेटू. चला आता ऑफिसला वगैरे आलोय सगळे. इथं सचिन भाऊ बसला गेम खेळत, शुभम इकडं मिहीर आहे. सो आता कॅब वगैरे बुक वगैरे केले. सो कॅब वगैरे आली, कॅबमध्ये बसू आणि डायरेक्ट भेटू मुलुंड. चला कॅब आल्यावर भेटू. फायनली निकलेश, समोर आपली गाडी पण आले. तू येतोय का? ह्याच्या आंघोळ नाही अजून. <laughs> डांगेश भाई तू आ रहा है क्या? चला निघू बाई, गाडीत बसून भेटू. गाडीत ना
1 hour later.
भाई. आता आपला काल केक शॉपला म्हणजे आपला वाजवायचं होतं, तिथं सामान वगैरे ठेवलेलं ठाण्यामध्ये. आता ठाण्यातनं आपण केक शॉपवरनं सामान उचललं आहे आणि चाललो आता मुलुंडला. आता रिक्षामध्येच आहेत, आपला मिहीर आहे माझ्यासोबत. आणि अजून दोन रिक्षा केल्यात, एका रिक्षामध्ये पूर्ण सामान, कारण की इथं तीन माणसाच्या वरती रिक्षामध्ये बसवत नाही. सो आता एका रिक्षामध्ये अर्धी पोरं आहेत, एका रिक्षामध्ये अर्धी पोरं आहेत, एका रिक्षामध्ये पूर्ण सामान लोड केलं आहे. सो आता इथून 10 ते 15 मिनिटावर लोकेशन आहे दुसरं मुलुंडचं. सो आता रिक्षाने जाऊ आणि डायरेक्ट लोकेशनला पोहोचून भेटू. चला भाई, आलेलो असतो आपल्या केक शॉपला. कणगेश आपला cake shop, cake to mania. पाऊस आहे बघा, पाऊस पडायला लागला बेकार आता. सुनील वगैरे आला ना, सामान वगैरे लावायला घेऊ, नंतर भेटू. चला सेटअप वगैरे लावून झाला आपला बेस. तिकडे स्टँडवर भोंगा लावलाय, स्टँड डायरेक्ट घोडा लावलाय. आता डायरेक्ट वाजवताना वगैरे भेटू, कनेक्शन वगैरे चालू आहे, वाजवताना भेटू. चला.
भाई आपला वाजून वगैरे झालाय थोडा वेळ.
तो आमच्या आधी झोपलेला.
तरी आता किती वेळ वाजवायचा अजून?
2 वाजता तू गेला घरी.
एक तास वाजवायचा आहे. आता कस्टमर वगैरे आहेत तिकडे आतमध्ये, म्हणून त्यांनी बंद करायला सांगितलं पार्टीवाल्याने. सगळे साईडला थांबलो आता. चला नंतर चालू करताना भेटू.
आता वाजून वगैरे झालं, आपलं सामान वगैरे पॅकअप केलं आहे. सगळे आपले गँग बसूनच आहे आता. हे बघा शुभम शेठ. तो आता सामान वगैरे बघू, ओला वगैरे बुक करतो आता. बुक वगैरे झाले का मग नंतर सामान वगैरे टाकून नंतर गाडीतच भेटू निघताना. चला भाई, आता निघलोय. हे बघा गाडीमध्ये बसले सगळेजण.
Hello hello.
कणकेश आणि मी मागं असतो.
निघतो आता.
आता डायरेक्ट पनवेललाच भेटू, कारण की गाडी पूर्ण पॅक झाले.
जाण कुठं आली?
हे बघा इकडं 1 2 3 4, पुढं सुनील भाऊ आणि आपले ड्रायव्हर चाचा.
गाडी बुक केली. गाडी बुक केली ना ओला.
डायरेक्ट आता पनवेललाच जाऊ आणि पनवेललाच भेटू. चला
सगळं.
1 hour later.
So भाई, आता फायनली आपण आलो आता पंचशीलला परत न्यू पनवेलला आपल्या. आणि आम्ही का डायरेक्ट झोपलेलो होतो आणि ट्रॅफिक पण भरपूर होती. आणि सामान वगैरे ठेवून वगैरे झालं सगळं. आता सामान ठेवलं आणि कॅब वगैरे गेली, आपण ओलानी चाललो. सो आता वेळ झाली आपला व्लॉग एंड करायची. सो तुम्हाला आता हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा. आणि आपण आता भेटू आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी चला बाय, काळजी घ्या, सुरक्षित राहा.